मिरजेतील कैलासवासी रा वी भिडे मूकबधीर विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्यांची निघाली बालदिंडी आणि पालखी. मिरजेतील कैलासवासी रा वी भिडे मूकबधीर विद्यालय आणि ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्री स्कूलच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त चिमुकल्यांकडून बालदिंडी काढण्यात आली. विठ्ठल नामाच्या गजरात चिमुकल्यांनी अक्षरशः परिसर दणाणून सोडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून मिरजेतील ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी हे उपस्थित होते. चिमुकल्यांच्या हातात पताके, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, टाळ तसेच ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात सदरची दिंडी शाळेच्या परिसरात फिरवण्यात आली. अनेक चिमुकल्यांनी पारंपरिक वारकऱ्यांचा पेहराव केला होता. प्रथमतः विठ्ठलाच्या आरतीने या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आषाढी एकादशीची महती व वारकरी संप्रदाय चिमुकल्यांना कळावा यासाठी ही दिंडी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती शाळेच्या संचालिका सौ प्रज्ञा निरंजन आवटी यांनी प्रसिद्धी माध्यमांना बोलताना दिली आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी प्रज्ञा निरंजन आवटी. आज आपण आम्ही सर्वांनी आषाढी एकादशी निमित्त अपंग पुनर्वसन संस्थेच्या अंतर्गत ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्रीस्कूल आणि आपली मुकबधीर रा वी भिडे मुकबधीर स्कूल या स सर्वांनी मिळून आज इथे मोठ्या उत्साहाने आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रम साजरा केला. व यामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठोबा आणि रखुमाई, विठ्ठल रखुमाई वारीला सर्वजण जातात. परत आपल्याकडे या शाळेमध्ये सुद्धा वा वारकरी राहण्यासाठी येतात. त्या सर्वांची सोय आपल्या शाळेमध्ये कित्येक गेले कित्येक वर्ष केली जाते. त्याचप्रमाणे त्यांची सेवासुद्धा करण्याचा बऱ्याच बरेच जण लाभ घेतात. या ठिकाणी येऊन सेवा करण्याचं पुण्य बऱ्याच जणांच्या हातून घडतं. तर अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आमच्या शाळेअंतर्गत घेतले जातात. आणि आज हीच परम आपल्या जी महाराष्ट्राची परंपरा आहे ती सर्व लोकांना माहिती होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या चिमुकल्यांना सुद्धा माहिती होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम घेतले आहे. लहान मुलांची एक छोटीशी दिंडी, त्यामध्ये दोन्ही शाळेची मुलं आमच्या सहभागी होते व मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि दिंडी आणि फुगडी घालण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. मुलांना आम्ही त्याचप्रमाणे विठ्ठल रखुमाईची जी गाणी आषाढी एकादशी निमित्त बोलली जातात, घेतली जातात, ती सुद्धा आज आम्ही इथे सादर केलेली आहे. आणि आता थोड्याच वेळात प्रसाद वाट वाटप देखील होणार आहे. धन्यवाद.